बऱ्याच जणांचे पाणी पिण्याच्या बाबतीत खूप गैरसमज असतात. भरपूर पाणी पिणं चांगलं आहे असं बऱ्याच जणांना वाटतं. पेशंटची हिस्ट्री घेताना मी आवर्जून त्यांना तुम्ही किती पाणी पिता, कधी पिता हे सुद्धा विचारत असते. आणि बरेचदा अनावश्यक पाणी पिणाऱ्या पेशंट्समध्ये बऱ्याचशा आजारांचं कारण हे न पचलेलं पाणी असू शकतं. विशेषतः अपचन, अंगावर सूज येणे, वारंवार सर्दी, सायनस, कफ आणि डायबिटीस सारखे आजार सुद्धा अनावश्यक पाण्यामुळे होतात. अत्यंबुपानात न विपच्यते अन्नम निरंबुपानाच्च स एव दोषः. म्हणजेच खूप जास्त पाणी पिल्यामुळे अन्न पचत नाही. कोणीही सांगितलं म्हणून, सोशल मीडियावर सांगितलं म्हणून जास्त पाणी पिऊ नका. अर्थात खूप कमी पाणी पिलं तरी सुद्धा हाच दोष निर्माण होतो, म्हणजे अन्न पचत नाही. याचा अर्थ काय की आपल्याला अतिरेक करायचा नाहीये, खूप कमी नको आणि खूप जास्त नको. आपल्या शरीराची जी पाण्याची गरज आहे ती आपल्याला तहान लागली की कळतेच. वेगवेगळ्या ऋतूनुसार, आपल्या रोजच्या शरीर स्थितीनुसार तहान बदलते. म्हणून आपल्या गरजेनुसार ती जी गरज आहे ती ओळखून त्याप्रमाणे आवश्यक तेवढं पाणी प्यायला हवं. तस्मात नरो वन्ही विवर्धनाय मुहुर मुहुर वारी पिबेद अभूरी. म्हणजे अग्नीचं रक्षण करण्यासाठी, पचनशक्ती सांभाळण्यासाठी थोडं थोडं पाणी तहान लागल्यावर आवश्यकतेनुसार प्यावं असा आयुर्वेदाचा सिद्धांत आहे. आणि हा प्रॅक्टिकली मी गेल्या अनेक वर्षांपासून माझ्या प्रॅक्टिसमध्ये पाहते. पाणी कमी पिणं, पाणी खूप जास्त पिणं दोन्हीही चुकीचं आहे.